हा दिसतोय पुढचा, हा साडेआठ वाजलेले आहे आणि रायगड असा रात्रीच्या वेळेत दिसतो. तर तो मागं दिसतोय तो श्रीमान रायगड आहे आणि हे पाचाड नावाचं गाव आहे आणि या गावात एक धर्मशाळा आहे, तिथं आपण फ्रीमध्ये राहू शकतो. तर मी तर रात्री झोपलो होतो. तर सकाळ सकाळचे सहा वाजलेत आणि आता निघालो मी पाचाडमधून. सो इथून लिफ्ट घेऊन किंवा बसनं जाता येईल, पण ते का बस मिळणार आहे की नाही माहिती नाही, कारण बस लवकर लागत नाही इथं. तर लिफ्टचाच इंतजाम करावा लागेल महाडपर्यंत. तर नंतर महाडहून परत आपल्याला मुंबई हायवेवर लागायचं आहे. सो चला मग आता जाऊयात. तो मित्रांनो, हे महाडचं बस स्टँड आहे आणि इथून हायवे आहे पाचशे किलोमी पाचशे मीटर आणि पाचशे मीटरहून आपल्याला लिफ्ट भेटणार आहे. सो चला आता, हे आहे महाडचं बस स्टँड अँड जस्ट पुढं इकडं हायवे आहे. तर मित्रांनो, रायगडहून सकाळी निघालो होतो सहा वाजता आणि सहा नंतर साडेसहा वाजता बस सापडली आणि आता साडेसात वाजले. मी आहे महाडला आणि हा वरचा दिसतोय तो हायवे आहे. पुढून हायवेवर चढावं लागणार आहे आपल्याला आणि आपला आजचा टार्गेट राहणार आहे गुजरातच्या व्यापीपर्यंत. इथून तीनशे किलोमीटर आहे व्यापी गुजरातमधलं. तर पाहू कुठपर्यंत जातो कुठपर्यंत नाही तर. आणि हां, कालचा स्वराज्याभिषेक सोहळा होता, तो ब्लॉग उद्याला येईल, कारण माहिती आहे का वरता रायगडावर रेंज नव्हती म्हणून एक ब्लॉग अपलोड करू शकलो नाही, त्यामुळं एक एक दिवस लेट येणार आहे ब्लॉग. सो तुम्ही ते पाहसाल, मला वाटते पाहसाल म्हणून, कारण जास्त व्ह्युअर्स नाही आहेत पाहणारे आणि तुम्ही शेअर पण करत नाही व्हिडिओ, शेअर करायला पाहिजेत आणि नक्की शेअर करा, पुढे जाऊन आपले व्हिडिओ पाहिले पाहिजेत म्हणून. सो तुम्ही पण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला अजून प्रेरणा येईल, अजून माझ्या केदारनाथ यात्रेमध्ये मला अजून जास्त ब्लॉग चांगल्या रीतीने बनवता येईल. आणि हां, जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब पण होऊ द्यात. तर चला आता आलो आहे हायवेवरती, पुढून जरा असं दोनशे एक मीटरनी हायवेवर चढावं लागणार आहे आणि लिफ्ट पाहणार आहे. तर चला मग आजच्या जर्नीला सुरुवात करूयात. हा वाला हायवे आहे.
पहिली लिफ्ट भेटली आहे. मित्रांनो नमस्कार. आजची तारीख आहे सात जून आणि आजच्या दिवसातली ही पहिली लिफ्ट आहे जी की मुंबई हायवेवरती दीडशे किलोमीटर कर्नवळीपर्यंत आहे. कर्नवळीच ना? कर्नवळीपर्यंतच ना?
करंबोळी.
हा, करमपोळी काहीतरी गावाचं नाव आहे, मला पण नाही माहिती. तो तिथपर्यंत आहे, पण मुंबई हायवेवरती दीडशे किलोमीटर आहे. आणि लगभग आता जवळपास आठ वाजत आले आहे आणि आपण नऊ साडे दहा वाजेपर्यंत पोहोचणार आहे. परत तिथून आपल्याला एक लिफ्ट पकड पकडायची आहे पुढे जायसाठी. जस्ट महाडून लिफ्ट घेतली आहे आणि आता पुढे जाणार आहे. हा असा काहीसा हायवे आहे. सो मित्रांनो, गाडी या हायवेवरती इकडल्या साईडनं उभं केली आहे आणि पुढे एक हॉटेल आहे, तिथं नाश्ता करण्यासाठी किंवा जेवण करण्यासाठी ड्रायव्हर गेलेला आहे. तर चला मी पण एक नाश्ता मारतो आणि मगच निघतो.
One hour later.
तर मित्रांनो जेवण सॉरी तर मित्रांनो नाश्ता केला आहे पावभाजी मिसळचा, पण व्हिडिओज काढायचा विसरलो, सो सॉरी त्यासाठी. पण ड्रायव्हर अजून पण तिथंच आहे, बसून आहे थोडा वेळ. आणि आता लगभग मी आलो आहे साठ किलोमीटर अंतरावर आलो आहे महाडपासून. रायगडवरून उतरलो होतो सकाळीच आणि निघालो होतो. तर आता खरी परीक्षा आपली मुंबईत आहे आणि मुंबईच्या बाहेर तिकडल्या साईडनं कसं निघायचं तेच नाही माहिती. म्हणजे आहे हायवे तर आहे, पण काही लोक आता माहिती आहे का, आता हा हायवे आहे मुंबईपर्यंतचा आणि मुंबईला जाणारे लोक माहीत आहे का तिथं मुंबईतच जातात. ते हायवेने जाणारे लोक माहीत आहे का मुंबईतच जातात, मुंबईच्या पलीकडल्या साईड जात नाही. तर पाहू आता काहीतरी ट्राय करू. एक तर तिथची ट्रेन जी असते लोकल ट्रेन, त्याने जाऊ तिकडल्या साईडने, नाही तर पाहू काहीतरी. ठीक आहे ना. हेच एक खरी परीक्षा आहे आपली की या मुंबईच्या पलीकडल्या साईडनं कसं जायचं. आणि पलीकडल्या साईडनं गेल्यानंतर तर मग सोपं आहे आपल्याला, मग हायवेने डायरेक्ट व्यापीसाठी जाऊ शकतो आपण गुजरातला. आणि आज माझं हेच ठरलेलं होतं की गुजरात व्यापीसाठी जाऊ शकतो, कारण का तीनशेच किलोमीटर आहे, जास्त दूर पण नाही आहे. आणि आज तर दहा बारा वाजेपर्यंत आपण दीडशे किलोमीटर पारही करून जाऊ. आणि आता वाजलेत साडेनऊ वाजलेत. सो चला मग पाहू आता काय तर. काल कालचा राज्याभिषेकचा सोहळ्याचा जो ब्लॉग आहे त्यात मी जास्ती माहिती देऊ शकलो नाही, कारण मी जास्ती हिस्ट्री वाचलेली नाही आहे. पण जितकीही माहीत होतं तितकं सांगितलं आणि काही काही पॉईंट जे आहे राहिलेले आहेत. कारण रायगड फिरायला आपल्याला कमीत कमी तीन दिवस तरी लागतात, कारण सहा सातशे सहाशे सातशे एकराचा रायगड आहे आणि खूप मोठा आहे, त्यासाठी लय वेळ लागणार आहे, म्हणून एका दिवसात तर होणार नाही आहे. आणि राज्याभि राज्याभिषेकाच्या दिवशी कायच होणार आहे, कारण का सगळीकडे गर्दीच गर्दी असते. कमीत कमी दोन अडीच लाख लोक आलेले आहेत यावर्षी आणि मागच्या वर्षी तरी पाच लाख लोक आले होते. सो पाहू आता रायगडचा ब्लॉग तुम्हाला आवडेल का नाही माहिती नाही, पुण्याचा पुणे ते रायगड आवडला का ते तर नाही माहिती. पण चला, मी तुम्ही जर मला कमेंट केले म्हणजे त्यांना मी इन्स्पायर होऊन अजून चांगले चांगले ब्लॉग बनवू शकेल. पण तुम्ही मला कमेंटच करत नाही, त्याचं काय करावं आता. सो कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि दुसऱ्यांनाही चॅनल शेअर करा, जेणेकरून नाही का आपले ब्लॉग ब्लॉग जेणेकरून नाही का आपले ब्लॉग तोही पाहिल आणि त्याचा मित्रही पाहिल आणि त्याचे नातेवाईक घरचे परिवारातलेही पाहिल आणि मराठीत पाहिल. सो करा तुम्ही शेअर जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा. सो मित्रांनो, या साईडला मुंबई आहे, शिव आहे, कल्याण सरळ, ठाणे पण सरळ आहे, पनवेल पुणे या साईडला आहे. सो आपल्याला थोडं मागं जावं लागणार आहे स्टेशनवर. स्टेशनहून आपण विरारसाठी एक लोकल ट्रेन पकडूया आणि तिथून मग जाऊया पुढं. तर चला मग आता, आणि विरारच्या तिथून समोर आहे रस्ता. इकडं पूर्ण क्राऊड आहे, पूर्ण इकडं खरं आहे आणि इथं लिफ्ट भेटणार नाही सिटीत. आता आपल्याला डायरेक्ट स्टेशनवर जावं लागणार आहे. चला मग आता आता जवळपास साडे दहा अकरा वाजत आले, तर चला लवकरात लवकर जाऊ. चालत आहे मित्रांनो, अजून दोन किलोमीटर बाकी आहे रेल्वे स्टेशन. सिटीत तसं यायचं माझंही मन नाही राहत, पण हे सिटी जी आहे मुंबई माझ्या वेवर आहे रायगड ते केदारनाथच्या. सो म्हणून सिटीतून जावं लागत आहे आपल्याला. आणि सिटी सिटीत एक तर काय आहे माहीत आहे का, लिफ्ट भेटत नाही. लिफ्ट काहून नाही भेटत तर सर्व घाईत असते आणि कोणी लिफ्ट देऊ शकत नाही. आणि कोणाला कुठं जायचं असते, कोणाला कुठं जायचं असते, कोणाचं निश्चित गाव नसते ठरलेलं पुढचं, कोणी वेगळं जातं कोणी वेगळं जातं. म्हणून आणि ट्रेनचा एक आपल्यापाशी पर्याय आहे. इथून खांडेकर एक नावाचं स्टेशन आहे, तिथून विरारला जायचा विचार केला आहे मी. विरारला विरारला माझे नातेवाईक राहतात, आजीबाई. तर आजीबाईच्या घरी जाईल मी आज चार पाच वाजेपर्यंत घरी पोहोचेन आणि आजचा ब्लॉग इथं स्टॉप करीन आणि मग परत चालू करीन ब्लॉग उद्या सकाळी. उद्या सकाळी लगेच निघीन विरारहून आणि परत आपल्या हायवेवर. तो चला मग आता आता बारा साडेबारा वाजत आले असेल आणि लगभग एक किलोमीटर तरी दूर असेलच रेल्वे. आता मी हातातच ट्राय करत आहे, ट्रायपोड काही काढत नाही आहे बाहेर, हातानेच ब्लॉगिंग करत आहे, ब्लॉगिंग करत चाललो आहे असं.
ते मुंबई या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही.
सो मित्रांनो, आज दिवसभरात मी जास्ती कॉन्टेंट शूट करू शकलो नाही आणि आता मी मुंबईला आजीच्या घरी विरारला आहे आणि आज दिवसभरात मला मुंबईच्या बाहेरच निघणं होत नव्हतं, पण मी एक मार्ग निवडला की ट्रेननं जावं म्हणून आणि आजीच्या घरी विरारला आलो. आता इथून व्यापी म्हणजेच व्यापी जो जो हायवे आहे गुजरात हायवे, तो चौदा किलोमीटर आहे. तर सकाळीच निघेल इथून मी. आणि एक जो रायगडचा शिवराज्याभिषेकाचा व्हिडिओ आहे वीस मिनिटाचा आहे आणि तो पहा तुम्ही, खूप मस्त मजा मस्तीचा आहे आणि त्यात खूप माहिती दिली आहे आणि खूप खूप एक्सप्लोरिंग केलं आहे, पूर्ण तो सणच एक्सप्लोअर केला आहे, नक्की पहा. आणि एडिट करायला पण खूप वेळ लागला आहे, पाच तास लागले एडिट करायला. आता एक वाजत आला आहे, आता झोपतो मी आणि आता झोपल्यानंतर सकाळीच अजून मला साडेपाचला उठायचं आहे. सो व्हिडिओ पाहत चला आणि नक्की शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील. धन्यवाद.